आज आपण श्री कृष्ण जन्माष्टमी विशेष मस्त असे गोविंद लाडू बनवणार आहोत. याला सुदामा लाडू सुद्धा म्हटलं जातं. नैवेद्यासाठी किंवा प्रसादासाठी तुम्हाला बनवायचे असेल तर असे लाडू तुम्ही नक्की करू शकतात. अगदी झटपट होतात. फक्त लाडू नाही तर अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. पोहेचा वापर केला आहे, शेंगदाण्याचा वापर केला आहे, त्यामुळे हे लाडू आपल्यासाठी खरंच खूप पौष्टिक आहे. महिनाभर छान टिकतात. यामध्ये आपण साखर वापरली नाही, गुळाचा पाक केला नाही, तरी सुद्धा हे लाडू मस्त खुसखुशीत होतात. कमीत कमी तुपाचा वापर करून तोंडात टाकताच विरघळणारे हे गोविंद लाडू कसे बनवायचे यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवात करूया आजच्या आपल्या मस्त अशा रेसिपीला. नमस्कार, मी वैशाली तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये सुरुवातीला फक्त अर्धा चमचा तूप घालून घेत आहे. तूप गरम झालं की यामध्ये आपण पोहे घालणार आहोत. कोणतीही एखादी वाटी घेऊ शकतात, त्याच वाटीने तुम्ही सर्व साहित्य मोजून घेऊ शकतात. इथे मी एक वाटी भरून पोहे घेतले आहे. जे रेग्युलर पोहे आपल्या घरामध्ये असतात ते वापरले किंवा जाडे पोहे असेल ते वापरले तरी सुद्धा चालेल. आता मंद आचेवर आपल्याला हे पोहे सतत हलवत राहायचे आहे. छान एक याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे पोहे छान भाजणार आहोत. पोहे किती भाजायचं हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेनच, पण फक्त पोहे भाजताना गॅसची फ्लेम अजिबात मोठी करू नका. जितका जमेल तितका मंद आचेवर हे पोहे छान भाजत राहा. तर इथे पाहू शकतात पोह्याचा जो रंग आहे ना हलकासा बदलला आहे. आता आपण हे पोहे काढून घेऊया. तर इथे भाजलेले जे पोहे आहे ना यामधला गरमपणा थोडा कमी झाला ना की मी तुम्हाला दाखवेन की मी पोहे कसे भाजले आहेत ते. आता पुन्हा त्याच कढईमध्ये आपण ज्या वाटीने पोहे घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी इथे शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे भाजताना इथे अजिबात मी तुपाचा वापर केला नाही. आपल्याला मंद आचेवर शेंगदाणे छान आता भाजायचे आहेत, अगदी खरपूस भाजायचे. शेंगदाण्याच्या वरची जी साल आहे ना ती तडकेपर्यंत शेंगदाणे छान भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने पोहे, शेंगदाणे किंवा इतर आपण जे साहित्य घेतले आहेत ना ते भाजल्यावर अगदी आपले जे लाडू आहेत छान महिनाभर टिकतात. तर पहा पोहे थोडेसे थंड झाले आहेत. आता इथे बघू शकतात तुम्ही हातामध्ये घेतल्यावर त्याचा चुरा होईल इतके आपण पोहे छान भाजून घेतले आहेत. तर इथे आता शेंगदाणे सुद्धा पहा मस्त असे खरपूस भाजले आहेत. आता ज्यामध्ये आपण पोहे काढले आहेत ना त्याच पातेल्यामध्ये इथे मी शेंगदाणे सुद्धा काढून घेणार आहे. तर इथे कढई गरम असल्यामुळे मी गॅस चालू न करता फक्त यामध्ये एक चमचा खसखस घातली आहे. खसखस आपल्याला साधारण फक्त मिनिटभर आता भाजून घ्यायची आहे, कारण कढई बऱ्यापैकी गरम असल्यामुळे खसखस छान भाजली जाईल. तर इथे पाहू शकतात अगदी मिनिटभरामध्ये खसखस छान भाजली आहे. आता ही भाजलेली खसखस आपण एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घेऊया.
तर इथे आता गॅस चालू केला आहे. कढईमध्ये मी अर्धा चमचा इतकं तूप घातलं आहे. आता यामध्ये आपण काजू आणि बदामाचे काप घालणार आहोत. मी सहा सात काजू आणि सहा सात बदाम हे बारीक कापले होते ते घातले आहे. त्यानंतर दोन मोठे चमचे इथे मी सफेद तीळ घातले आहे. थोडंसं साधारण अर्धा मिनिटभर परतून झालं की ज्या वाटीने पोहे शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने मी पाव वाटी जे सुकं खोबरं आहे ते किसून घेतलं आहे. आता मंद आचेवर आपल्याला हे सर्व छान भाजायचं आहे. अगदी याचा जो रंग आहे ना हा बदलेपर्यंत. तर इथे आपल्याला हे सर्व छान हलक्या सोनेरी रंगावर भाजत राहायचं आहे. अशा पद्धतीमध्ये आपण जेव्हा भाजून घेतो ना तेव्हा आपले लाडू हे अगदी महिनाभर चांगले राहतात. अजिबात त्यामधून कोणताही वास येत नाही. तुम्ही कितीही दिवस हे लाडू ठेवलेत तरी. तर पहा इथे मस्त असं सर्व छान भाजलं आहे. खोबऱ्याचा जो रंग आहे ना हा हलका सोनेरी झाला आहे. आता इथे मी गॅस बंद केला आहे आणि जे आपण भाजून घेतलं होतं ना ते सर्व ज्यामध्ये शेंगदाणे काढले होते त्यामध्येच मी काढून घेतलं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकतात आपण जे भाजून घेतलेले होते पोहे, शेंगदाणे, खोबरं, ड्रायफ्रूट्स किंवा तीळ हे पूर्णपणे आता थंड झालं आहे. आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता आपण हे दोन बॅचेसमध्ये छान वाटणार आहोत. वाटताना अगदी जाडसर वाटायचं. आपण जे लाडू बनवणार आहोत ना हे साखरेचा पाक किंवा गुळाचा पाक न करता करणार आहोत, त्यामुळे हे लाडू अगदी झटपट होतात. तर इथे पाहू शकतात पल्स मोडवर फक्त दोन ते तीन वेळा फिरवलं ना की मस्त असं अगदी जाडसर वाटलं जातं. आता याच पद्धतीमध्ये जे सुद्धा उरलेलं आपलं साहित्य आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालून घेऊ आणि जाडसर वाटून घेऊ. घेतलेलं सर्व साहित्य अगदी छान असं वाटून झालं आहे. पाहू शकता की दुसरी जी बॅच होती ती सुद्धा मस्त अशी जाडसर वाटली आहे. आता छान चव येण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर घातली आहे. ज्या वाटीने आपण शेंगदाणे पोहे घेतले होते त्याच वाटीने पाऊण वाटी इतका मी गूळ घेतला आहे. गूळ घेताना हा अगदी बारीक कापायचा आणि गूळ हा मऊ असेल ना थोडासा की लाडू अगदी पटकन हे बनले जातात. आता हे सर्व आपण छान एकजीव करून घेतलं आहे. तर इथे सर्व छान एकजीव करून झालं आहे. आता आपल्याला हे पुन्हा बारीक करायचं आहे, म्हणजे आपले जे लाडू आहे ना ते सहज वळले जातील. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घ्यायचं, जमेल तितकं बारीक करायचं. यामध्ये आपण शेंगदाणे, सुकं खोबरं घातलं आहे आणि गूळ सुद्धा घातला आहे. त्यामुळे काय होतं की लाडू वळण्यासाठी अगदी सोपं होऊन जातं. तुम्हाला गुळाचा पाक करायची गरज नाही किंवा साखरेचाही पाक करायची गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीमध्ये फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये मिश्रण घालायचं आणि छान बारीक वाटून घ्यायचं, जेणेकरून त्यामध्ये तेल रिलीज होतं शेंगदाण्याचं आणि लाडू अगदी सहज वळले जातात. तर पहिली जी बॅच होती मस्त अशी बारीक वाटून घेतली आहे. आता पुन्हा त्याच पद्धतीमध्ये आपण थोडं थोडं हे जे मिश्रण आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि छान बारीक जितकं जमेल तितकं चांगलं बारीक वाटून घ्या.
तर इथे सर्व जे मिश्रण होतं छान असं बारीक करून घेतलं आहे. जरी तुम्हाला हे कोरडं वाटलं ना तरी जसजसं तुम्ही हे छान एकजीव करत जाणार ना अगदी त्याला छान बाइंडिंग येते आणि ओलसरपणा सुद्धा येतो. आता यामध्ये जी भाजलेली खसखस होती ना त्यामधली मी जवळजवळ एक अर्ध्यापेक्षा जास्त खसखस यामध्ये घातली आहे आणि थोडीशी मी लाडूसाठी ठेवली आहे. खसखस घातल्यावर तुम्हाला असं हाताने चोळून चोळून हे मिश्रण छान एकजीव करायचं आहे. जितकं तुम्ही चोळून चोळून एकजीव करणार ना तितकं यामधलं जे तेल आहे ते रिलीज होतं आणि पहा लाडू अगदी सहज हा वळला जातो. पण इथे आपण छान पौष्टिक लाडू करत आहोत, त्यासाठी मी यामध्ये दीड चमचा तूप घातलं आहे. तूप घातल्यावर आपण लाडूचं जे मिश्रण आहे ना त्याला अशा प्रकारे चोळून घ्यायचं, म्हणजे लाडूचं जे मिश्रण आहे याच्या कणाकणाला हे तूप छान लागलं पाहिजे. यामुळे लाडू खाण्यासाठी खूप जास्त चविष्ट लागतात. तुपामुळे याला खूप चांगली चव येते. सुरुवातीला आपण साधारण चमचाभर तूप वापरलं होतं आणि इथे मी आता एक दीड चमचा तूप वापरलं आहे. तुपाचं प्रमाण एक अर्धा एक चमचा जरी जास्त तुम्ही घातलात तरीही लाडू तितकेच चांगले होतात. तर पहा आता इथे सर्व छान एकजीव करून घेतल्यावर लाडू मी इथे वळवायला सुरुवात केली आहे. अगदी सहज हे लाडू वळले जातात. तूप जरी तुम्ही नाही घातलात तरीही लाडू अगदी पटकन वळले जातात. थोडासा लाडू वळवून घेतला की मी थोडीशी खसखस वरून लावून घेतली आहे. तर इथे पहा आपला पहिला लाडू अगदी मस्त असा तयार झाला आहे आणि याला एक खूप छान अशी बाइंडिंग आली आहे. मस्त तुपामुळे चकाकी सुद्धा आली आहे. तर हे लाडू खाण्यासाठी खरंच खूप छान लागतात. अशाच पद्धतीने आता आपण दुसरा सुद्धा लाडू मस्त वळून घेऊ. तर पहा खूप जास्त सुद्धा तुम्हाला जोर द्यायची गरज नाही, अगदी अलगद हलक्या हाताने तुम्ही हे लाडू छान वळून घेऊ शकतात. बांधायला अगदी सोपे हे लाडू आहेत, पण खरंच सांगू ना चवीला अप्रतिम लागतात. असे हे गोविंद लाडू किंवा ज्याला आपण सुदामा लाडू बोलतो हे नक्की करून पहा, खाण्यासाठी खूप जास्त पौष्टिक आहे. तर इथे पहा अगदी पटकन असा आपला दुसरा सुद्धा लाडू बनला आहे. चला तर आता अशाच पद्धतीमध्ये आपण सर्व लाडू मस्त असे बांधून घेऊ. तर इथे मस्त असे आपले गोल गरगरीत लाडू बनले आहेत. अजिबात बांधण्यासाठी किंवा बनवण्यासाठी याला खूप जास्त कष्ट घ्यावे लागत नाही. अगदी सहज अलगद हाताने तुम्ही हे छान वळवून घेऊ शकतात. साखरेचा पाक न करता, गुळाचा पाक न करता मस्त असे खुसखुशीत लाडू बनले आहेत. महिनाभर छान टिकतात कारण आपण प्रत्येक साहित्य अगदी मस्त असं भाजून घेतलं आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. तुम्ही सुद्धा करून पहा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.